सत्तावीस ऑगस्ट रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा मोर्चा हा अंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना होणार आहे. तर या मोर्चामध्ये आमदारापासून तर ग्रामपंचायतीच्या सदस्य असलेल्या प्रत्येक मराठा लोकप्रतिनिधींनी सहभागी व्हावे असे आवाहन मनोज जरांगे यांनी केले होते. मनोज जरांगे यांच्या या सूचनेनुसार वैजापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने वैजापूर तालुक्यातील मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींना रविवार रोजी या आंदोलनात सहभागी होण्याबाबतचे पत्र मराठा सेवकांकडून देण्यात आले, ज्यामध्ये आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे, बाजार समितीचे संचालक कल्याण पाटील जगताप, संजय निकम यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधींना मराठा सेवकांकडून हे पत्र देण्यात आले. लोकप्रतिनिधींनी कार्यकर्त्यांसह या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन प्रसंगी मराठा आंदोलकांकडून करण्यात आले.
आज या ठिकाणी आपले वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय बोरनारे सर, आम्हाला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा मेसेज होता की आपण आपल्या लोकप्रतिनिधींना आव्हान करावं आणि त्यांनाही सांगावं की आपण आंतरवली ते मुंबई आलंच पाहिजे, यायलाच पाहिजे, कारण आपल्या समाजाच्या गोरगरीब मुलांच्या आरक्षणासाठी, भविष्यासाठी आपण याल यात शंका नाही. आणि या ठिकाणी आदरणीय बोरनारे सर यांनी आव्हान केलं आम्हाला की आम्ही सर्व आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही मुंबईला येणार आहेत. त्याबद्दल जय शिवराय.
आपले जे आजी माजी लोकप्रतिनिधी यांना आपण निवेदन दिलं पाहिजे की आपण मोर्चाला आलं पाहिजे. परंतु या ठिकाणी मी वैजापूर गंगापूर विधानसभेचे माजी आमदार आदरणीय लोकनेते भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी खऱ्या अर्थाने ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा लढा पेटला त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा दिला. त्याबद्दल आम्ही वैजापूरवासी आहे त्यांचे कृतज्ञते कायमच राहू. परंतु तात्यांना एक आव्हान असं करतो की आपली या दोन्ही मतदारसंघामध्ये लोकप्रियता आहे, आपण सुद्धा मराठा समाजाच्या या आरक्षणासाठी लोकांना आव्हान कराल आणि आव्हान केल्यानंतर आपण आणि आपले सर्व कार्यकर्ते तात्यासह आपण आंतरवली सराटी ते मुंबई या ठिकाणी जायचं आहे. तरी तात्यांना व तात्यांच्या कार्यकर्त्यांना सर्वांना आव्हान करतो की आपल्याला यायचंच आहे, कारण आपल्या लेकराबाळाच्या आरक्षणासाठी, शैक्षणिक आरक्षणासाठी आपल्याला इथं जाणं आहे. त्या माध्यमातून या ठिकाणी जमलेले जमलेले सर्व मराठा समन्वयक आणि वैजापूर तालुक्यातील सर्वच छोटे मोठे कार्यकर्ते सतत एक पंधरा दिवसापासून त्यात तुम्हाला सांगावंसं वाटतं का या आरक्षणाच्या माध्यमातून लोकांच्या गाड्या गाड्याचं नियोजन अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि आज सकाळी सुद्धा आदरणीय माजी आमदार तात्या हे सुद्धा या ठिकाणी शहराच्या मिटिंगला उपस्थित होते. तरी पुन्हा एकदा तमाम वैजापूर तालुक्यातील लोकांना विनंती करतो की आपण सत्तावीस तारखेला या आरक्षणाच्या धगधगत्या याला मोर्चाला पाठिंबा द्यावा, हीच कृतज्ञता व्यक्त करतो. जय शिवराय.